65 सुटण्यासाठी सज्ज. सुटला सुटला आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील 65 गट सुटला. 65 गटमध्ये 7 गटांचा रणसंग्राम. कोण होतो आजच्या मैदानात सेमीसाठी पात्र? सुंदर गाड्या पालतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो? इकडे पुष्पा, पुष्पा सोबत बिरजा. अतिशय सुंदर लढत झाली आणि पलीकडे देखील चिटाकला. बघा व्यवस्थित बघा.
हॅलो.
लाईव्हला बघा व्यवस्थित.
आबा बघा, घाई नका करू.
घ्या सीबा, या गती घ्या, चला.
आणि बघा, गट क्रमांक 65चा निकाल. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी जय शिवरोबा प्रसन्न जादू महाकाल ग्रुप मानिवली या गाडीचा 1 नंबर आला. चालकाचा आणि मालकाचं अभिनंदन. बैलांची नाव सांगण्यासाठी या. थैमान ग्रुपकरांचा शंकर, आंबिवलीकरांचा महाकाल आणि शंकर पाला बघा. आंबिवली कल्याणकर आणि मानिवलीकर. सुंदर गाडी पाली, गाडी सेमीसाठी पात्र. वलवा.
वलवा.
क्रमांक 67 वलवा.
66 वलवा. गड क्रमांक 66 सुटतोय बघा. 1ला सुधाकर पाले, 2ला कडाव karjat दीपक शेठ सावंत कडाव karjat, 3ला भगवान शेठ पवार शिवले ओवले, 4ला.